कसं आहे, सा इतराप्रमाणे थोडंसं मागं राहिलेलो आहेच आम्ही, म्हणजे पाहिजे एवढीशी काय विकासाच्या नाहीच म्हणजे.
बर.
आणि प्रत्येक ह्याच्यात कुठं ना कुठं कुठं ना कुठं तरी त्याला अडीअडचणी हे असते त्याच.
आत्ता तुमच्याकडं कुणाची हवा आहे सध्या, काय वाटतंय तुम्हाला?
आता थोडंसं पहिल्यापासून त्यांची राजांची जी ही होती पावर थोडीशी, तर त्यात लोक म्हणजे आता इतर म्हणजे बाहेर असं समजतं की बाबा कटाळले ते माणसं, बाबा नको हे, म्हणजे बदल पाहिजे.
हां, बदल पाहिजे थोडक्यात, थोडक्यात लोकांना बदल पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, बदल पाहिजे, बदल पाहिजे. हां.
आता सध्या ह्या आपल्या फडतरवाडी भागात किंवा या परिसरात कुणाचं वार आहे जास्त करून?
जास्त आता कसं कसं आहे, माणसाच्या ह्याच्या होईन माणूस कसा पळेल कसा नाही हे सांगता येत नाही ना कोणाला.
बरोबर.
पण राष्ट्रवादी बी आपण म्हणलो तर ती बी सांगता येणार नाही, परत अं, भाजप म्हणलं ती बी सांगता येणार नाही, आय काँग्रेस म्हणलं ती बी सांगता येणार नाही, कारण लोकमाता होय ना ती शेवटी.
बरोबर. हो, पण या भागात कल जास्त करून कुणाचा आहे?
तसं म्हणजे कसं आहे, मी वैयक्तिक म्हणजे ह्या भानगडीत नसतोच राजकारणात.
बर बर बर. पंचायत समिती निवडणुकीत तुमच्या भागात सध्या कुणाची हवा आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, जे काम करणार त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार.
बर. मागच्या वीस ते तीस वर्षात तुमच्या भागात विकास झालेला आहे का?
नाही काय एवढं म्हणावं असं झालं नाही.
येणाऱ्या आत्ता अ, पंचायत समिती आणि ह्याच्या इलेक्शनच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे की अ, सध्या इकडं कुणाचं वार आहे?
आमच्याकडे सध्या रामराजेंचं वार आहे.
बरोबर. साखरवाडी ग्रामपंचायतचा जर विचार केला तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीत निवडणुकीत तुमच्या भागात जास्त करून कुणाची हवा आहे?
आता रणजित दादाचीच आहे, कमळ आणि घड्याळ ह्या दोन्ही बी आमच्या बहुमतांनी निवडून येतील.
बर.
नमस्कार.
अ, आपल्या साखरवाडी भागात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत तुमच्या भागात जास्त करून हवा कोणाची आहे?
रणजित दादा, घड्याळ आणि कमळ.
बर बर. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत तुमच्या भागात आत्ता सध्या हवा कोणाची असं वाटतंय तुम्हाला?
रणजित दादांची.
रणजितदादांची. मागच्या वीस ते तीस वर्षात विकासाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे, विकास झालाय का?
आता तसं जर बघितलं तर गावाच्या मानाने विकास अं, नाही झाला म्हणता येईल, कारण काय आहे, रस्त्यासारखा विषय हा प्रलंबित राहिलेला आहे.
बरोबर.
अं, पण आता कामकाज चालू झालेलं आहे.
बर. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत तुमच्या भागात कुणाची हवा आहे असं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
रणजित दादा.
बर. आणि मागच्या वीस ते तीस वर्षात साखरवाडी भागाचा विकास झालाय का?
काय झाला, काय रस्ते नाहीत कुठे, काय नाही असं बरेचसे पेंडिंग आहे.
रस्त्याची कामं अजून पेंडिंग आहेत. नमस्कार.
नमस्ते.
साखरवाडी भागात झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत तुमच्या भागात जास्त करून कुणाची हवा आहे असं तुम्हाला वाटतं?
सागर कांबळे.
ओके बाप्पा. बरं.
नमस्ते.
साखरवाडी भागात मागच्या वीस ते तीस वर्षात विकास झालाय का?
हं. साखरवाडी भागात मागच्या वीस ते तीस वर्षात अ, नाही, म्हणजे जसं उलट साखरवाडीचा भाग तर थोडासा मागच राहिला असं दिसते तालुक्यात.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत तुमच्या भागात आता सध्या कुणाची हवा आहे?
तसं निश्चित काय सांगता येत नाही, पण एकंदरीत जर विकासाचा आढावा घेतला
बर.
तर जे नवीन जे चेहरे समोर येतील त्यांना प्राधान्य दिलं जाईल, म्हणजे विकासाच्या कामाला प्राधान्य दिलं जाईल.
बरोबर.